नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेत आपण बघणार आहोत की आता आजी आणि सारंग दोघेजण ऐश्वर्याची वाट बघत असतात आणि गाणं म्हणत असतात की ऐश्वर्या आता रस आणेल आणि किती वेळ लागतो, एवढा वेळ लागतो का रस आणायला. आणि तेवढ्यात आता सारंग म्हणतो मी जाऊन बघून येतो. इतक्यात ऐश्वर्या तिथे येते आणि ते बाऊल तिथेच ठेवते. तेव्हा आजी म्हणते एवढ्या जोरात कोणी आपटतं का, पण जाऊ दे आपण दोघं रस पिऊ. आणि इकडे ऐश्वर्या स्वतःशीच बडबड करत असते, त्या जानकीला मी सोडणार नाही, तिने माझाच प्लॅन माझ्यावर उलटवला. दुसरीकडे ते दोघं मात्र आता तो रस पिऊ लागतात आणि दोघंही तो रस थुकून देतात. अगं असला कसला रस आहे, मला उलटी होते आहे. तेव्हा लगेचच आता बाथरूमकडे जा आजी असं सारंग सांगतो आणि इतक्यात तिथे जानकी येते. अहो पुऱ्यांशिवाय रस कसा खाणार, त्यामुळे मी द्यायला आले. तर आता आजी म्हणते असला कसला रस असतो का, ज्याने हे रस बनवला ना त्याची बोटं कापून टाकले पाहिजे. लगेचच जानकी म्हणते अरे बापरे ऐश्वर्या आण तुझा हात, घ्या आजी हिचे बोटं कापून टाका, हिनेच बनवला आहे रस. आणि असं म्हटल्यावर मात्र आता तुम्ही बनवलाय रस ऐश्वर्या असं आता सारंग विचारतो. दुसरीकडे आता शर्वरी मात्र गुलाबची वाट बघत असते. तेवढ्यात ती दरवाजा उघडते आणि तिच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो, कारण तिची सासू आलेली असते आणि तिला बघून मात्र आता तिला प्रचंड टेन्शन येतं. इकडे मात्र तिची सासू टोमणे देत देत आता तिच्या मुलापर्यंत पोहोचते, आईची आठवण येत नाही. आणि त्यानंतर मात्र आता इकडे शर्वरी पण आशीर्वाद घेते, तर ती म्हणू लागते निदान अष्टपुत्र नाही पण निदान एक पुत्र तरी होऊ दे. आणि असं म्हणून आता पुन्हा तिला टोमणे देते. त्यानंतर आई तू ये बस असं म्हणू लागते. दुसरीकडे मात्र आता आजीच्या घशातनं मात्र माणसाचा आवाज निघतो, तर सारंगाच्या घशातनं मुलीचा आवाज. त्यामुळे आता सगळेजण त्यांना फार हसू लागतात आणि या रसामुळे असं झालं आहे. दुसरीकडे मात्र आता जानकी त्यांना कडू कारल्याचा रस देते आणि म्हणते की तुम्ही आज जेवायचं नाही, यामुळे तुम्हाला आराम वाटेल. आणि इकडे आता दोघांचाही नाईलाज असतो आणि ते दोघेही जण तो कारल्याचा ज्यूस पितात. त्यानंतर मात्र आता त्यांना जेवायलाही काही मिळत नाही आणि जानकी सांगते यामुळे तुम्हाला नक्कीच घशाला आराम मिळेल. दुसरीकडे मात्र आता शर्वरी म्हणते तुम्हाला जे काही बोलायचं ते मला बोला, पण माझ्या आईवडिलांना बोलत जाऊ नका. इतक्यात तिथे गुलाब येतो आणि तो आंबे घेऊन येतो. त्यामुळे आता मालती मात्र त्या आंब्यांमध्येही दोष काढते. दुसरीकडे मात्र आता गुलाब घरी येऊन सगळी घटना सांगतो की त्यांनी आपल्या आंब्यांना कसे नावं ठेवले आणि नंतर मात्र त्यांनी आपल्या रणदिवे कुटुंबाचा सुद्धा पानउतारा केला. इतक्यात आता जानकी म्हणते सॉरी गुलाब दादा, मला माहितीच नव्हतं मालती काकू आलेले आहे, नाहीतर मी तुम्हाला पाठवलंच नसतं, मी स्वतः गेली असते. तर ते म्हणता नाही हो, मला नाही वाईट वाटलं, पण शर्वरीताईंचा चेहरा एवढा एवढा झाला होता. तेवढ्यात मात्र आता इकडे सुमित्रा म्हणते मी जाऊन भेटून येते, नक्की काय झालं आहे बघून येते. दुसरीकडे आता जानकी सौमित्र येतात आणि आता जानकी मात्र ऋषिकेशची वाट बघत असते. तेव्हा सौमित्र आणि अवंतिका म्हणतात की वहिनी खरं तर तुम्हाला सांगू का, त्यांना कळलं आहे तो माणूस बहुतेक सयाजीच असणार आहे, त्यामुळे त्या गोष्टीचा आता ते पाठपुरावा घेत आहे आणि आम्ही त्यांना समजवलं, पण मात्र आता घडलेला सगळा प्रकार सौमित्र सांगू लागतो की दा-, दादा म्हटला की मला आता कोर्टाची भाषा काही तू सांगू नको, मला माझ्या पद्धतीने काम करू दे आणि दादा रागाच्या भरात काही करून बसेल. हे ऐकून मात्र आता ऐश्वर्या अजूनच घाबरते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता गुलाब आणि दुसरीकडे सगुणा दोन दिवस सुट्टीवर असतात, तर तेव्हा आता आपण कामे वाटून घेऊ असं सुमित्रा म्हणू लागते. तर इतक्यात मात्र लगेचच हात वरती करून ऐश्वर्या म्हणते, ते गोऱ्या का काय ते मी थापते. आणि ते काय असतं ते तिला माहीतच नसतं, परंतु तिला असं वाटतं ते काम सोपं आहे. इतक्यात शेण बघून तिला फारच उलटीसारखं होतं. तर जानकी म्हणते, काय ही तर सुरुवात आहे, रणदिवेंच्या घरात तुमचं स्वागत आहे असं म्हणून आता ती जोरजोरात हसू लागते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.